गुंजी हायस्कूलमध्ये 10वीच्या नापास विद्यार्थ्यांसाठीचे विशेष वर्ग सुरू. सन 2023 ते 24 सालातील 10वीच्या बोर्ड परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या प्रधान सचिवांनी दिनांक 13 मे पासून विशेष वर्ग आयोजित करण्याच्या सूचना माध्यमिक शाळा शिक्षकांना दिल्या आहेत. या आदेशाचं पालन करत गुंजी, तालुका खानापूर येथील सरकारी हायस्कूलमध्ये इयत्ता 10वीच्या परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी जूनमध्ये होणाऱ्या 10वीच्या परीक्षेच्या तयारीसाठी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत विशेष वर्ग घेतले जात आहेत. यंदा लोकसभा निवडणुकीची जबाबदारी, 10वी परीक्षा मूल्यमापनाची कामे अशी अनेक कामे नुकत्याच उन्हाळी सुट्टीत केली आहेत. त्यातच 10वी परीक्षेचा निकाल लागताच पुन्हा दिनांक 13 मे पासून 10वी नापास विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग असा आदेश दिल्याने सुट्टी कालावधीत वैद्यकीय उपचार, लग्नकार्य, कौटुंबिक सहली व पूर्वनियोजित कौटुंबिक कामासाठी शिक्षकांना सुट्टी नसल्याने माध्यमिक शाळा शिक्षकातून कमालीची नाराजी पसरलेली आहे. मात्र गुंजी, तालुका खानापूर सरकारी हायस्कूलमध्ये दिनांक 13 मे पासून सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 2 वाजेपर्यंत सरकारच्या आदेशानुसार विशेष वर्ग नियमित सुरू असल्याची माहिती गुंजी हायस्कूलच्या मुख्याध्यापकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. दुसरीकडे केवळ 14 दिवस उन्हाळ्याची सुट्टी असताना शालेय शिक्षण व सारता विभागाच्या सचिवांनी 10वीच्या नापास विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्गाच्या सक्तीचा हा आदेश दिलाय. यासाठी विशेष वर्गाच्या सक्तीचा आदेश मागे घेण्याच्या मागणीचं निवेदन कर्नाटक माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने मुख्यमंत्री सिद्धरामय्यांना नुकताच देऊन केली आहे. निवेदन देताना राज्य कार्याध्यक्ष अरुण शहापूर, राज्य अध्यक्ष संदीप बुद्धिहाळ व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.